जॉबवरती दुपारी मागवलेलं पनीर क्रिस्पी, कारण की टिफिन नव्हता नेला. आणि नंतर न जॉबवरून सुटल्यावर हॉस्पिटलला आले डायरेक्ट मी दातांच्या, कारण की ट्रीटमेंट चालू आहे माझी तिथे. नंतर न भाऊ घ्यायला आलेला मला हॉस्पिटलच्या बाहेर, उशीर झाला म्हणून. पण आज पण घरी कोणीच नाही आहे आमच्या. आता तुम्हाला हेच ऐकायला लागेल पुढचे 2 दिवस. सो त्याने रोल पार्सल घेतला माझ्यासाठी, मोमोज घेतले. नंतर दुसऱ्या हॉस्पिटलला गेलो माझ्यासाठीच, तिथे ट्रीटमेंट केली. आणि सध्या मी आजारी, त्यामुळे तुम्हाला घरी कोण नाही आणि मी आजारी हे जास्त ऐकायला मिळेल, सो सॉरी त्यासाठी. नंतर न घरी आलो तर हे जे जेवण होतं ते केलं, कारण की स्वयंपाक नाही बनवू शकत आहे मी, ती सिच्युएशन नाही आहे म्हणून. नंतर टॅबलेट्स खाल्ल्या आणि नंतर चहा प्यायची इच्छा झाली मला, पण माझी मी अगेन माझ्यामध्ये ताकद नव्हती. मग बरोबरला मी मी बनवून देतो, तू बस म्हणून. मग मी इथे त्याला शूट करत होते. त्याने आणि मस्त असा चहा बनवला प्युअर दुधाचा. आम्ही टी लवर आहोत. त्याने सोडला आहे जिममुळे, पण मी पिते तरी पण आणि दाढ दुखती तरी पण पिते निर्लज्जासारखी, पण ठीक आहे. सो असा कडक मस्त चहा असा त्याने मला दिला आणि असं कोणी आपल्यासाठी प्रेमाने आणि आयता चहा दिला की खूप छान वाटतं. तेवढ्या बाबतीत मी लक्की आहे, माझ्या घरचे मला खूप काळजी करतात आणि प्रेम करतात. सो तुमच्याकडे पण असा काळजी करणारा भाऊ आहे का? आणि ही माझ्या भावाची स्टाईल आहे, इराणी चहा त्याला खूप आवडतो. तर त्याने चहा बनवला आणि वरनं मस्त प्युअर गोकुळची साय वगैरे टाकली आणि मला चहा आणून दिला. सो असा काहीसा होता आणि मस्त आम्ही एकमेकांना चेअर्स करून आम्ही एन्जॉय केला आमचा आमचा टाईम. आमच्याकडे कोणी असो नसो, पण आम्ही दोघं एकत्र असलो की आमचा क्वालिटी टाईम असतो.
सो हॅलो गाईज, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं माझ्या एका मिनी ब्लॉगमध्ये. आणि आत्तापर्यंत तुम्ही जे फुटेज पाहिलं ते कालच्या दिवसातलं होतं. आणि ते माझी दाढ बघू शकता, सुजलेलीच आहे अजून. तर काल काही ट्रीटमेंट झाली नाही, टॅबलेट्स दिल्या फक्त डॉक्टरांनी. आणि आज मला दाढ काढायला जायचं आहे आणि सकाळी लवकरच ब्रोसोबतच उठले. ऑफ आहे आज माझा, पण तरी पण माझ्या नशिबात निवांत झोप कधीच नाही आहे. ऑफच्या दिवशी पण कामं असतात मला. सो पहाटेच उठली आज पण, फक्त एक तास लेट उठली. रोज 5ला उठते, आज 6ला उठले. मस्त अशी आंघोळ वगैरे केली, हेअर वगैरे वॉश केलेत ऑफ असल्यामुळे. आणि आता मला घर आवरायचं आहे पटापट आणि त्यानंतर मला नाश्ता पण बनवायचा आहे, कारण की मला खूप चक्कर येते आहे. पण मला क्लिनिंग केल्याशिवाय जेवणच जाणार नाही. आणि घरात कोणीच नाही आहे, घरचे सगळे मस्त फिरतायत, देवदर्शन आणि ट्रिप वगैरे चाललेत त्यांच्या. सो मी एकटीच आहे, सो घर तर क्लीन करावं लागणारच आहे मला. सो मी आता पटापट थोडासा वर्कआउट करते, आज घरी आहे तर. आणि नंतर न घर क्लीन करणार आणि नाश्त्यामध्ये बघू आपण काय बनवते. So stay tuned.
तर मला आज घरामध्ये पण खूप सारी कामं होती. घर वगैरे क्लीन केलं, सगळे कामं आवरले आणि नंतर थोडासा वर्कआउट पण करून घेतला. जज करू नका मला कोणी प्लीज, कारण की मी जिमला आधी जायची, आता मी घरीच वर्कआउट करते. सो मला जे जमतं ते मी करते. ॲट the end मला बॉडी फिट राहण्याशी मतलब आहे आणि बाकी काय नाही. मग नंतर ना मला हॉस्पिटलला जायचं आहे, सो नंतर मी थोडा आराम करणार. तर इथे तुम्ही बघू शकता, घरामध्ये आमच्या आहे जिमचं साहित्य, तेच वापरून मी थोडंफार इथे वर्कआउट करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि नंतर नाश्त्यामध्ये खाल्लं मी रेडी टू कुकवाला pasta. So that's it for today.